नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. पितृपक्ष सुरू आहे, तर आज आपण पितृपक्ष स्पेशल तांदळाची खीर कशी बनवायची याची रेसिपी बघतोय. तांदळाची खीर करायला अगदी सोपी आहे बरं का, पण खीर मलईदार आणि दाटसर होण्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ यामध्ये वापरला आहे. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी सुरू करतोय, पण त्याआधी चॅनलवर म्हणजे नयन मराठी रेसिपीवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन असतात ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण पितृपक्ष स्पेशल तांदळाची खीर बनवतोय. तर ही खीर आपण पाऊण लिटर दुधासाठी बनवतोय. तर त्यासाठी मी इथं तुम्ही पोह्याचा चमचा बघू शकता, ह्या चमच्याने मी इथं तीन चमचे इंद्रायणी तांदूळ घेतला. तुम्ही कुठलाही सुवासिक तांदूळ घेऊ शकता. सुवासिक तांदूळ घेण्याचं कारण कारण सुवासिक तांदूळ घेतल्यामुळं आपली खीर ही चविष्ट होते. तर मी इथं इंद्रायणी तांदूळ घेतलाय, तुम्ही कुठलाही आंबेमोहर घेतला तरी चालेल किंवा अगदीच नसेल तर तुम्ही जो वापरता तो तांदूळ घ्यायचा आहे. आणि इंद्रायणी तांदूळ घेतल्यामुळं याच्यात स्टार्चचे प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपली खीर घट्टसर होण्यास मदत होते. तर हे तीन चमचे मी इथं पोह्याचे तीन चमचे इंद्रायणी तांदूळ घेतला. त्यानंतर ही वाटी तुम्ही बघू शकता, ह्या वाटीने मी इथं एक वाटी साखर घेतली. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. त्यानंतर ड्रायफ्रूट घेतले आणि एक चमचा सुकं खोबरं घेतलंय, हे बारीक करून घेतलंय. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या खिरीमध्ये आपण इथं पेढे वापरणार आहे, तर मी पाऊण लिटर दुधासाठी इथं चार पेढे घेतलेत. त्यानंतर तीन ते चार चमचे साजूक तूप घेतलंय आणि थोडंसं केशर मी इथं दुधात भिजत ठेवलं होतं. केशर घा घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. पण केशर घातल्यामुळे आपल्या खीरीला रंग छान येतो, म्हणून आपण इथं केशर घेतलंय. आणि अर्धा चमचा इथं वेलदोड्याची पावडर घेतली. आता मी खीर बनवण्यासाठी एक कढई इथं गरम करायला ठेवली, तुम्ही पातेल्यातही करू शकता. कढई गरम झाली, त्यानंतर आपण यात घालतोय साजूक तूप. तर मी इथं एक ते दीड चमचा साजूक तूप घात घेतलंय. तूप गरम झालंय, त्यानंतर आपण जे काजू, बदाम, मनुके आणि पिस्ते घेतलेत ते यात टाकून तळून घेऊ. ड्रायफ्रूट्स असे आपण तळून घेतले की ती खिरीमध्ये आपल्याला कुरकुरीत लागतात, त्यामुळे आपण हे थोडेसे तळून घेणार आहे. गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे.
एक मिनिटानंतर आपले ड्रायफ्रूट छान तळून झालेत. आता हे आपण काढून घेऊ. ड्रायफ्रूट्स मी तळून घेतले आणि तूप थोडंसं जास्त होतं म्हणून मी इथं काढून घेतलंय. आता घेतलेले आपण तीन चमचे तांदूळ यात टाकून घेतोय. खूप जास्त तुपात हे तांदूळ भाजायचे नाहीये, कारण आपण हे तांदूळ भिजवून घेणार नाहीये, त्यामुळे जास्त तूप जर झालं तर मग मिक्सरला लवकर बारीक होत नाही, त्यामुळे अगदी थोड्याशा तुपात आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता हे तांदूळ मी इथं भिजत घातले नव्हते त्यामुळे धुतलेही नाही, तर तुम्ही ओल्या कपड्याने हे थोडेसे पुसून घ्यायचे, कारण तांदळावर थोडीशी धूळ असते, कचरा असतो, तो पुसून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे तुपावर भाजून घ्यायचे. बरेच जण ही खीर करताना तांदूळ भिजवून घेतात, तर आपण असे थोडेसे तुपावर हे भाजून घेणार आहे, म्हणजे आपल्या खीरीला टेस्ट छान येते. तुम्ही त्या पद्धतीने करू शकता, पण याने टेस्ट छान येते, त्यामुळे आपण या पद्धतीने हे तांदूळ भाजून घेतले. आणि तांदूळ भाजत असताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जातात. एक ते दीड मिनिटानंतर आपले तांदूळ छान भाजून झालेत आणि छान फुललेही आहेत. आता हे तांदूळ आपण काढून घेऊ. तांदूळ आपण बारीक करून घेतले. त्यानंतर आपण परत कढई गरम करायला ठेवली आणि साजूक तूप घालून घेतोय. इथं मी तीन चमचे साजूक तूप घातलंय. तुम्ही तुपाचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. तूप गरम झालंय. त्यानंतर आपण एक चमचा इथं खोबरं घेतलंय बारीक करून, ते आपण यात घालून घेतोय. माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं, मी इथं सुकं खोबरं घेतलंय. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही नक्कीच घाला. खोबरं थोडंसं तळून झालंय. त्यानंतर आपण जी इथं तांदळाची भरड काढून घेतली ती यात टाकतोय. तांदूळही आपण थोडेसे भाजून घेतले, याआधीही आपण तुपावर भाजून घेतलेत. आता यानंतर आपण यात घालतोय दूध. तर मी इथं पाऊण लिटर दूध घेतलंय. अगदी हळूहळू इथं दूध घालायचंय. मी इथं दूध थोडंसं तापवून घेतलं, म्हणजे आपली खिरीला लवकर उकळी येते. आता हे मिश्रण आपल्याला पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचंय, कारण यात आपण तांदूळ घातले. पाच मिनिटासाठी आपण हे शिजवून घेतोय. पाच ते सहा मिनिटं आपण ही खीर शिजवून घेतली. पण खीर शिजवत असताना आपण चमच्याने सतत हलवत ही शिजवून घेतली, कारण दूध टाकलेलं असतं, दूध उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण इथं सतत हलवत ही पाच मिनिटासाठी शिजवून घेतली. त्यानंतर आपण यात साखर घालतोय.
साखर इथं बेतानेच घालायची, कारण आपण पेढे पण घालणार आहोत. साखर थोडीशी जास्त घातली, तुम्ही साखरेचं प्रमाण कमीही करू शकता. त्यानंतर आपण जे पेढे घेतलेत ते यात घालतोय. तर मी अशा हातावर कुस्करून इथं पेढे घातलेत. पेढे घातल्यामुळं आपली खीर छान दाटसर आणि मलाईदार होते. टेस्ट अगदीच छान येते ह्या पेढ्यांमुळं, त्यामुळे तुम्ही नक्की पेढे घाला. त्यानंतर आपण यात जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत ते यात घालतोय. थोडेसे ड्रायफ्रूट मी इथं गार्निशिंगसाठी ठेवलेत आणि जे केशर आपण दुधात भिजत घातलं होतं तेही आपण यात टाकून घेऊ. आणि परत एकदा आपल्याला पाच मिनिटासाठी ही खीर उकळवून घ्यायची आहे, म्हणजे आपली खीर दाटसर होते. खीर जेव्हा गरम असते त्यावेळेस आपल्याला जरी पातळ वाटली तरी ती थंड झाल्यानंतर अगदीच घट्टसर होते, त्यामुळे जास्त खीर आपल्याला आटवून घ्यायची नाहीये. एक पाच मिनिटासाठी आपण परत एकदा उकळवून घेतोय. पाच मिनिटं परत आपण एकदा खीर शिजवून घेतली. पाच मिनिटं झाले, त्यानंतर आता आपण गॅस बंद करतोय. तुम्ही बघू शकता थोडासा दाटसरपणा आपल्या खिरीला आलाय, पण ही खीर थंड झाल्यानंतर अगदीच दाटसर होते, त्यामुळे आपण लगेचच आता गॅस बंद करतोय. आणि गॅस बंद केल्याच्या नंतर आपण इथं वेलदोड्याची पावडर घालतोय. वेलदोड्याची पावडर आपण शेवट घालतोय म्हणजे याचा सुवास टिकून राहतो. आणि एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि एक दहा मिनिटासाठी आपण थंड करून घेऊ. ही खीर थोडीशी कोमट आहे तरी अगदी घट्टसर आहे आणि पितृपक्षातील खीर ही खूप जास्त घट्टसर नसते. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता खीर अगदी छान तयार झाली आणि अजून थोडीशी थंड झाली की थोडीशी अजून ती घट्टसर होते. या पद्धतीने पितृपक्ष स्पेशल झटपट अशी आपली तांदळाची खीर तयार झाली. ह्या खिरीमध्ये आपण पेढे घातलेत आणि केशरही घातले. केशर घातल्यामुळे आपल्या खिरीला रंगही छान आलाय आणि पेढे घातल्यामुळे टेस्ट तर अगदी भन्नाट लागते. तर या पद्धतीने तुम्ही खीर एकदा नक्की करून बघा. अगदी दाटसर अशी खीर आपली तयार होते आणि खायलाही ती तितकीच टेस्टी लागते. तर पितृपक्ष चालू आहे, ही खीर एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.